अलका I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
पत्रकारांनी विचारलं, प्रशांत जगतापांची समजूत काढण्यात तुम्ही कमी पडलात का? सुप्रिया सुळेंचं उत्तर होतं, रोज नई सुबह होती है. पत्रकारांनी विचारलं, प्रशांत जगतापांना राजीनामा का द्यावा लागला? उत्तर होतं, रोज नई सुबह होती है. प्रश्न होता, अजितदादांसोबत जायला कार्यकर्त्यांचा विरोध आहे का? उत्तर होतं, रोज नई सुबह होती है. प्रशांत जगतापांनी पक्ष सोडताना काय कारण सांगितलं? सुप्रिया सुळेंचं पहिल्या तीन उत्तरांपेक्षा वेगळं उत्तर होतं, मेरा पेट बहुत बडा है. प्रश्न काही विचारा, उत्तर एकच होतं. सुप्रिया सुळे गेल्या चोवीस तासात दोन वेळा पत्रकार परिषदेला सामोरं गेल्या, पण त्यांनी उत्तरं देण्याऐवजी पत्रकारांवरच प्रश्नांचा भडीमार केला. तुमच्या चॅनलला व्ह्यूज कसे मिळतात त्याची काळजी तुम्ही घ्या, तुमचं तुम्ही बघा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा. अजितदादांसोबत जाण्यावरून पवार गटातच दोन मतप्रवाह बनलेत आणि सुप्रिया सुळे यांची त्यातली अडचण स्पष्ट दिसतीय. प्रशांत जगतापांनी भूमिका जाहीर केली की ज्यांनी शरद पवारांचा विश्वासघात केला, ज्यांच्या विरोधात आमचे कार्यकर्ते कठीण काळातही ताकदीने लढले, आज त्यांच्यासोबत निवडणूक लढवली तर जी तत्व पाळून राजकारण केलंय त्याला काही अर्थ उरत नाही. हेच मत सुप्रिया सुळेंसमोरही मांडलं. सुप्रिया सुळेंनी दोन दिवस समजूत काढली, स्वतःच सांगितलं की सहा तास प्रशांत जगदादांची समजूत काढली, पण प्रशांत जगताप काय मागे हटायला तयार नव्हते. अखेर पुण्यातही शेवटची चर्चा झाली आणि प्रशांत जगतापांनी निर्णय जाहीर करून टाकला की मी या पक्षापासून स्वतःला वेगळं करतोय. सत्तावीस वर्षानंतर पवारांपासून असा नेता दूर होत होता ज्याने पक्ष फुटलेला असतानाही पुण्यासारख्या शहरात पक्षाची धुरा सांभाळली, कार्यकर्ते एकत्र ठेवले, मात्र अजितदादांसोबत तडजोड शक्य नाही म्हणून पक्षच सोडला. पण या सगळ्यात एकेकाळी अजितदादांवर सर्वाधिक राग असलेल्या सुप्रिया सुळेंना पुन्हा का अजितदादांच्या जवळ जावं लागतंय आणि पुण्यातल्या एका निवडणुकीने पवारांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा का अस्वस्थ झाली आहे, तेच मी या व्हिडिओ सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. राष्ट्रवादी फोडून ajit pawar उपमुख्यमंत्री झाल्यानंतर याचा सर्वाधिक राग सुप्रिया सुळेंना होता, कारण त्यांच्यासमोर वडिलांनी गेल्या तीन दशकात वाढवलेला पक्ष फुटला होता. पण त्यांचा हा राग अजितदादांवर असण्याऐवजी धनंजय मुंडे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे यांसारख्या पहिल्या फळीतल्या नेत्यांवर होता. कारण अजितदादांचं मन वळवण्यासाठी हेच नेते कारणीभूत आहेत असं सुप्रिया सुळेंचं मत होतं. या फोडाफोडीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत तर पवार गटाचा सुपडा साफ झाला, दिग्गज नेते पडले आणि यानंतर सैरभैर झालेल्या कार्यकर्त्यांनी सत्तेच्या आश्रयाला जाण्याची तयारी सुरू केली. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आणि पहिलीच निवडणूक झाली ती नगर परिषदांची, ज्यात पवार गटाला सपाटून मार खावा लागला. पक्षाकडून स्थानिक पातळीवर खर्च करण्यासाठी ना निधी मिळाला ना कसलं बळ मिळालं. ज्याने त्याने आपापल्या पातळीवर निवडणूक लढवली आणि पवार गटाला राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त सात जागांवर नगराध्यक्ष निवडून आणता आले. हे निकाल पाहून कार्यकर्ते अस्वस्थ झालेले असतानाच महापालिका निवडणूक लागली आणि पुण्यासह पिंपरीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर चर्चा सुरू झाली. अजितदादांचा विरोध असायचं कारण नाही, त्यात सुप्रिया सुळे यांचाही ग्रीन सिग्नल होता. पण यात एक पवार निष्ठावंत उभा राहिला आणि दादांसोबत जुळवून घेतलं तर मी पक्षाचा राजीनामा देईल ही भूमिका पुणे शहराध्यक्ष असलेल्या प्रशांत जगतापांनी घेतली. जगतापांनी ही फक्त भूमिकाच घेतली नाही तर त्यांनी राजीनामा देऊनही दाखवला. सुप्रिया सुळेंनी दोन दिवस समजूत काढली, परिस्थिती समोर मांडली, पण प्रशांत जगताप भूमिकेवर ठाम होते आणि तत्वांसोबत तडजोड नाही हे त्यांचं शेवटपर्यंत मत होतं. एवढा निष्ठावंत नेता आपण सोडतोय याची सुप्रिया सुळेंनाही जाणीव होती, पण त्यांच्याही या निवडणुकीच्या निमित्ताने काही अडचणी तयार झाल्यात आणि त्या समजून घेण्यासाठी थोडं मागे जावं लागेल. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकांमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने मुसंडी मारली आणि तेव्हाची संयुक्त राष्ट्रवादीचा सुपडा साफ झाला. पुढच्या काळात अनेकांनी भाजपात प्रवेश केला. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार आलं, पण लॉकडाऊन आणि कोरोनाचा हा काळ होता आणि कोणालाही यात लोकांची कामं करण्यासाठी रस्त्यावर फिरता आलं नाही. कोरोना संपला आणि महाविकास आघाडीचं सरकारही गेलं. शिवसेना फुटल्यानंतर पुढे वर्षभराच्या आतच अजितदादाही पवारांचे आमदार घेऊन सरकारमध्ये गेले आणि राष्ट्रवादी या पक्षावर अधिकृतपणे ताबा मिळवला, घड्याळ चिन्हही राखलं. अजितदादांनी पुण्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे आल्यानंतर निधी वाटपासाठी फक्त सत्ताधारी पक्षातील नेत्यांनाच प्राधान्य दिलं आणि पवार गटात असलेल्या नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांची कोंडी करून टाकली. पुणे असो वा पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकांमध्ये पवार गटाचे कार्यकर्ते उरलेत ते निधी मिळत नसल्याने अस्वस्थ आहेत आणि या निवडणुकीत जर सोळावर लढलं तर भाजप आणि त्यानंतर दादांची राष्ट्रवादी या स्पर्धेत आपलं निवडून येणे कठीण होईल अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. दादांसोबत जाण्यासाठी सुप्रिया सुळे यांचा टोकाचा विरोध कधीच नव्हता आणि राजकारणात जुळवून घ्यावं लागतं असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे. सुप्रिया सुळेंना जेव्हा विचारण्यात आलं की ज्यांनी तुमचा पक्ष फोडला, ज्यांच्यासोबत एवढा टोकाचा वाद झाला, त्यांच्यासोबत का जात आहे, तर त्यांनी इतिहासातले दाखले दिले. सुप्रिया सुळे म्हणाल्या की पवार साहेबांना काँग्रेसमधून बाहेर काढलं गेलं होतं, सोनिया गांधींच्या नागरिकत्वावर बोलण्यापर्यंत हा विषय गेला होता, पण पुढच्या काळात सोनिया गांधी यांनी आमच्या घरी येऊन प्रस्ताव दिला आणि आम्हाला केंद्रातल्या सत्तेत सहभागी करून घेतलं. पवार साहेब मंत्री झाले, देशात आणि राज्यात आम्ही पंधरा वर्षे सत्तेत राहिले आणि यामुळे अनेक शहरांचा, तालुक्यांचा, जिल्ह्यांचा विकास झाला. राजकारणातला विरोध हा कधीच कायमस्वरूपी नसतो हे सांगताना सुप्रिया सुळेंनी लालू प्रसाद यादव, मुलायमसिंग यादव यांचीही उत्तरेतली काही उदाहरणं दिली आणि अजितदादांसोबत जाणं कसं चुकीचं नाही हे दाखवून दिलं.
पक्षात दोन गट तयार झाले ते प्रशांत जगताप यांच्या राजीनाम्यानंतर स्पष्ट झालंय आणि सुप्रिया सुळे यांची उत्तरं ऐकून त्याची जाणीवही स्पष्ट होत होती. पुण्याची जबाबदारी सुप्रिया सुळेंवर आहे आणि बहुतांश कार्यकर्ते सत्तेत सहभागी होण्याच्या मताचे आहेत. ही मतं सुप्रिया सुळे यांच्यापर्यंत पोहोचली असून जर अजितदादांसोबत नाही लढलो तर पुन्हा एकदा पक्षच रिकामा होण्याचा धोकाही टाळता येत नाही, ही सुप्रिया सुळे यांची पुण्यातली अडचण आहे. पिंपरी चिंचवडची जबाबदारी रोहित पवार, अमोल कोल्हे यांच्यावर आहे आणि तिथे जर अजितदादांसोबत न लढल्यास लढूनच उपयोग नाही असं काही स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. नेत्यांची जी कामं मंजूर होत असतात त्यावरच सगळं राजकारण आणि पर्यायाने अर्थकारणही अवलंबून असतं. गेल्या काही वर्षात राजकारणाचा ट्रेंड असा झाला आहे की विरोधी पक्षातल्या नेत्यांची कामं दूर, पण वॉर्ड लेवलचा अधिकारीही सत्तेत नसेल तर त्या नेत्यांचं म्हणणं गांभीर्याने घेत नाही. याच गोष्टी पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या पवार गटाला सतावतात आणि अस्तित्व राखायचं असेल तर दादांसोबत जाण्याशिवाय पर्याय नाही असा मतप्रवाह तयार झाला आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडची जबाबदारी अनुक्रमे सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्यावर आहे आणि दोघांचीही अजितदादांसोबत जाण्याची तयारी आहे असं सध्या तरी दिसतंय, ज्याची फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यासारखे जे पहिल्या फळीतले पवारनिष्ठ नेते आहेत या सगळ्यांचा दादांसोबत जाण्याला विरोध जो होता तो आजही कायम आहे आणि ते सगळे या महापालिकांच्या प्रक्रियेपासून दूर आहेत. विषय महापालिकांचा असल्यामुळे स्थानिक मतं विचारात घेऊन युतीचा निर्णय होत आहे, पण येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत या निर्णयाचा मोठा परिणाम होणं अपेक्षित आहे. सत्तेकडे जाण्याचा ओढा कायमच जास्त असतो आणि तालुका स्तरावर पुढच्या काळात पवार गट रिकामा होऊन अजितदादांचा गट हाऊसफुल होऊ शकतो हे पुण्यातलं वातावरण सांगतंय. तुमचं काय मत आहे? दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायला हवं का? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करायला विसरू नका.